नमस्कार मित्र मैत्रिणी तर आज आपण सौभाग्यशाली महिलांची अकरा लक्षणे जाणून घेऊया नमस्कार मित्रांनो माझे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्र मैत्रिणी लग्नानंतर अचानक नशीब लग का बदलते याबद्दल तुम्हाला कधी आश्चर्य वाटला आहे का हा फक्त योगायोग आहे की त्यामागे काही विशेष कारण आहेत वास्तविक आपल्या शास्त्रामध्ये आणि सामुद्रिक शास्त्रात महिलांचे गुण आणि त्यांच्या लक्षणांना खूप महत्व दिलं गेलं आहे असे म्हटले जाते की जर एखाद्या पुरुषाचे एखाद्या भाग्यवान स्त्रीशी लग्न झाले तर तो थेट करोडपती होऊ शकतो तर दुसरीकडे जर दुर्दैव खराब असेल तर एखाद्या स्त्रीमुळे कोटींची संपत्ती देखील माती बनते असे म्हटले जाते की एखाद्या स्त्रीचे स्पष्टीकरण देणे कठीण नाही तर हे अशक्य आहे ब्रम्हदेव सुद्धा स्वतःची निर्मिती पूर्णपणे समजू शकले नाहीत परंतु आपल्या प्राचीन ऋषींनी शास्त्रामध्ये स्त्रियांचे असे काही गुण सांगितले आहेत जे त्यांचे सौभाग्य किंवा दुर्भाग्य दुर्भाग्याचा दुर्भा शोध लावतात हो आज आपण आपल्याला सांगत असलेल्या विशेष गुण आणि लक्षणांबद्दल जाणून घेऊ तर पहिलं लक्षण आहे पायांचे लहान बोट पहिल्या ओळखीबद्दल बोलायचे बोलायचे झाले तर जर एखाद्या स्त्रीच्या पायाचे बोटे पायाचे छोटे पोट जमिनीला स्पर्श करत असेल तर त्या स्त्रीला खूप शुभ मानले जाते समुद्रशास्त्रानुसार अशी स्त्री ज्या घरात जाते त्या घरात नेहमी आनंद आणि समृद्धीचे निवासस्थान निवा असते ती केवळ तिच्या पतीसाठीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबासाठी भाग्यवान असते अशा स्त्रिया घरातील प्रत्येक सदस्याला आनंदी व सुखी ठेवण्यास सक्षम असतात दुसरं लक्षण आहे रुंद कपाळ ज्या स्त्रियांचे कपाळ तीन बोट रुंद आणि अर्ध्या ज्या आकाराचे असते त्या स्त्रिया देखील खूप भाग्यवान मानल्या जातात अशा स्त्रिया ज्या घरात जातात त्या घरात दुःखाची सावली कधीच पडत नाही संपूर्ण कुटुंब त्यांच्या बुद्धिमत्ता कठोर परिश्रम आणि सकारात्मक ऊर्जेमुळे प्रगती करते जणू या मुली घरात आल्याने बद, बदलते असं म्हटले जाते की या स्त्रिया घराच्या प्रत्येक सदस्यासाठी वरदान असतात तर तिसरं लक्षण आहे डोळ्यांचे वैशिष्ट्य मित्रांनो एखाद्या महिलेच्या डोळ्यांची बनावट तुम्ही पाहिली आहे का समुद्रशास्त्रानुसार जर एखाद्या स्त्रीच्या डोळ्याच्या वरच्या आणि खालच्या त्वचेत हलका लालसरपणा असेल आणि डोळ्यांच्या पुतळीचा रंग काळा आणि सफेद भाग दुधासारखा पांढरा शुभ्र असेल तर त्या स्त्रीलाही खूप भाग्यवान मानले जाते या व्यतिरिक्त जर तिची चाल राजहंसासारखी असेल आणि तिची कंबर वाघासारखी बारीक असेल तर ती स्त्री सर्व सुखांचा आनंद घेत असते अशा स्त्रियांना जीवनात सर्व प्रकारच्या ऐश्वरच्या गोष्टी मिळतात आणि त्यांचे जीवन आनंदी राहते चौथं लक्षण आहे नाकावरती समुद्रशास्त्रानुसार नाकावरील तीळ देखील भाग्यवान मानला जातो जर एखाद्या मुलीला तिच्या नाकाच्या पुढच्या भागावरती असेल तर ती मुलगी श्रीमंत आणि भाग्यवान असते अशा स्त्रिया ज्या घरात जातात त्या घरात कधीही संपत्तीची कमतरता नसते त्यांचे प्रत्येक पाऊल घराच्या लोकांसाठी समृद्धी आणि खुशहाली आणते अशा स्त्रिया नेहमीच कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत ठेवतात पाचवं लक्षण आहे पायाचा अंगठा आता पायाबद्दल बोलूया मित्रांनो जर एखाद्या स्त्रीच्या अंगठ्याचे पोट गोल आणि वर उचललेले गेले असेल तर त्यामध्ये हल हलके लालसरपणा असेल तर त्या स्त्रीलाही खूप भाग्यवान मानले जाते समुद्रशास्त्राने नमूद केले आहे की अशा स्त्रिया आपल्या पतींसाठी सौभाग्य आणतात त्यांच्या आयुष्यात कोणतीही आव्हाने येतात तर त्या सहजपणे ओलांडतात आणि त्यांच्या पतीला यशस्वी होण्यात मदत करतात सहावं लक्षण आहे चमकदार पांढरे दात त्यांचे दात सुंदर तेजस्वी पांढरे आणि पुढे आलेले असतात अशा स्त्रिया देखील भाग्यवान असतात अशा स्त्रिया त्यांच्या जीवनसाथीसाठी खूप भाग्यवान असतात त्यांच्या आयुष्यात कधीही सुविधांचा अभाव होत नाही या स्त्रिया केवळ त्यांच्या कुटुंबाची आनंद आणि समृद्धी वाढवत नाही तर आपल्या जोडीदारासाठी यश आणि समृद्धी देखील आणतात सातवं लक्षण आहे नाजूक लांब बोटे ज्या स्त्रियांच्या हाताची गोल असतात एकत्र मिसळल्यानंतर छिद्र तर त्या खूप भाग्यवान मानले जाते जर त्यांचे नखे लाल नाजूक आणि गुळगुळीत असतील तर त्यांना समृद्धी आणि सुख सुविधा मिळतात या स्त्रिया त्यांच्या कुटुंबासाठी वरदान मिळाल्यासारख्या असतात ज्या नेहमी आनंद आणि समृद्धी आणतात आठवं लक्षण आहे लांब सुंदर मान भविष्यातील पुराणात असे म्हटले आहे की स्त्रियांच्या मानेमध्ये साफ आणि स्पष्ट तीन रेषा असतात त्या स्त्रिया दागिन्यांनी सुशोभित राहत असतात या स्त्रिया समृद्धी आणि संपत्तीचे प्रतीक असतात परंतु जर एखाद्या महिलेची मान कमजोर असेल तर ती स्त्री गरीब राहू शकते नववं लक्षण आहे चेहरा वडिलांसारखा असणे मित्रांनो हे खूप कमालीचं आहे जर एखाद्या मुलीचा चेहरा तिच्या वडिलांसारखा असेल तर त्या मु मुलीला तर ती मुलगी खूप भाग्य मुलीला खूप भाग्यवान मानले जाते अशा मुलींना आयुष्यात प्रत्येक सुख मिळते त्याचप्रमाणे जर एखाद्या मुलाचा चेहरा त्याच्या आईसारखा असेल तर त्या मुलालाही खूप भाग्यवान मानले जाते दहावं लक्षण आहे कमळासारखे डोळे भविष्य पुराणानुसार ज्यांचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे असतात असतात त्यामध्ये स्नान तपकिरी नसून पांढरे असेल तर त्या स्त्रिया आपल्या पतींसाठी खूप हो भाग्यवान असतात त्यांचे नसीब केवळ स्वतःसाठीच नव्हे तर तिच्या पतीसाठीही सुख आणि समृद्धी आणते आकार विलक्षण आहे नाजूक हात जर हाडांचा जोड एखाद्या महिलेच्या हातात दिसत नसेल आणि तिचे हात नरम असतील तर तिलाही भाग्यवान मानले जाते तसेच जर तिच्या हातावर जास्त केस नसतील तर, तर ही खूप भाग्यवान मानली जाते मित्रांनो तर ही आहेत भाग्यवान महिलांची काही खास लक्षणे धन्यवाद